Good morning guys, welcome back to my YouTube channel and another day and another vlog. तर आज पण मला नेहमीप्रमाणे अर्धा तास उशीर झाला आहे आणि मेन म्हणजे माझ्याचमुळे उशीर झाला, मी लवकर उठलेच नाही. आता माझी आंघोळ वगैरे झालेत आणि आमचे मॅडम अजून तरी झोपलेले आहेत, पण तरी अमरला आता मी फोन करून बोलवते, म्हणते गेलं ये आणि आम्ही जातो. आता मॅडमला मला असंच घेऊन जावं लागणार आहे नेहमीप्रमाणे. कधीतरीच बायचान्स ती उठते आणि आंघोळ करून येते, नाहीतर अशीच येते. तर चलो बघत राहा दिवसभरात काय काय होतंय ते. Stay tune. आमच्या मॅडम मस्त असे झोपलेत आणि आज मेन म्हणजे मी स्वयंपाक वगैरे काहीच करून आले नाही, कारण मला खूप उशीर झाला उठायला आणि त्यात आज आमच्यात करायचेत मासे आणि मला टेन्शन आले आता जिमवरून 11 वाजता गेल्यानंतर मला हे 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 करायचंय. असं सकाळचं करून गेल्यानंतर परवडतं यार. वरती कुठं म्याव आहे जिजा? चल इकडे, खाली खाली चल, खाली चल, गाडी आली, चल इकडे, मी चालले, बाय. खाली ये, खाली ये. ए, गाडी आली, गाडी आली, पळ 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 पळ. दे इकडे मला. टाकू नको, टाकू नको.
पैसे नाही आणलं होतं, पैसे कामगार दिन होता.
उचलतोय का?
कामगार दिन
त्यांचा नाश्ता बघा, नाश्ता.
पैसे नव्हते आणले, कामगार दिन होता, तिथं वाटप चालू होतं पोह्यांचं, तिथे पोहे आम्ही ह्यांना खायला घातले.
अयो अमर सर असले. जिजाच्या बाबांचा बर्थडे, त्यामुळे आम्ही त्यांना विश करायला घरी जातोय. Happy birthday to you, happy birthday to you.
Kuku आला, Kuku Kuku आला, कुकू.
पोरगी एवढी आली, तिचं काय नाही.
अयो जापत जापत कुकू आला आला कुकू आला, जापत झाली.
कुकू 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 कुकू. ते excuse me, excuse me mister Sahil Ravindra Jagtap, Rakshabandhan येते,
बोल ना. हो.
आवाज निघत नाहीये का बाहेर?
बोल ना, बोल ना, बोल ना.
इकडे बघ मम्मी, हा बघ मोबाईल मध्ये काय करतोय.
अरे बोल ना. तिला तिला माहिती नाही काय करायचं.
आय मोबाईल मध्ये बघ काय चाललंय, सारखं चॅटिंग करतोय.
हो हो.
ए रक्षाबंधन येते, मग काय स्पेशल गिफ्ट आमच्या दोघींसाठी?
तिसरी शोधतो रिमटल रील पाठवली ती.
काय रील शोधतोय? जीजू
12-13 पीस होतील ना 1.5 किलोचे?
2 किलो करा, 2 किलो.
1.5 किलो 12-13 पीस होतात ना?
श्रावणाला संपायला तर 2 दिवस बाकी आहेत. मग म्हणलं आज मासे घेऊन जावेत. शिलापी घेऊन चाललो आम्ही 2 किलो. तू दरवेळेस आला ह्याच्यासोबतच काय खेळत असतो? हा काय बोलते मी?
पॉपलेट बघून दे.
काय आहे तिचा? बुबू आहे, खाली जाऊ नको, खाली उतरू नको, चावेल. हा मागे सरून बघ. बुबू उठ ना, 3:30 वाजलेत, कधी जेवणार आपण?
चल तर.
चल उठ लवकर, पाणी घे.
इकडे रस्सा रेडी झालेला आहे आणि तर्री पण खूप छान आली आहे. आणि इकडे मी सुक्कं केलेलं आहे, पण सुक्कं माझं सुक्क्यासारखं होतच नाही, ग्रेव्हीच तयार होते. आणि आता आमच्या दोघांना ताटं केलेत आणि आता जेवायला घेते. आज जेवायला खूप लेट झाला आहे, म्हणजे 3:30च वाजलेत, कारण नाश्ता केला ना आम्ही दोघंजण डायरेक्ट झोपले. चला जेवण करतो.
आता आम्ही चाललोय जिमला आणि पाऊस पडतोय जरा झिरझिर आणि हिचे नखरे बघा, मज्जा वाटते तिला. हो.
ते नीट नीट तसं नाही चालायचं. चांगलं नीट दाखव बरं, कसं चालायचं
जिजा करते का तशी?
तिचा
मोराचा पिसारा.
हा एवढं फास्ट चालायचं नाही.
तोंड पण तसंच आहे मोरासारखं का?
जागेवरती थोडं टोच असं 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 काढायचं असं.
आणि मग असं करायचं असं.
तिजा तिजा ए तिजा
मोगरा फुलला.
टोच वरती अजून. हा तिजा इकडे बघ.
जिजा हे बघ, हे बघ, हे बघ. कर कर कर.
तू कर. हा तू का असं कर. चला.
ते पिंगा पिंगा.
तो आमर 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 आमर.
Sir sir sir, हे किती वेळ लागणार आहे तुम्हाला? एक्सक्यूज मी, किती वेळ लागणार आहे?
10 मिनिटं.
10 मिनिटं. पटकन उरका. Struggle. Come on, come on, come on, come on, come on, come on. चला चला चला.
Struggle is real.
Yes, तुम्ही लेग मारलेली दिसताय, लंगडताय म्हटल्यानंतर.
जाम झालाय माझा पाक का.
ओम सर, तुम्ही 10 मिनिटं, 15 मिनिटं, अर्धा तास आधीच चाललाय.
बाहेर चाललोय मी जरा जेवायला. आकडी आमची.
ओ my God. तक तक तक.
जिजा पण करते.
ती तिचं बघून करायला बघते.
तिचा दादा कोणते का केलाय तुम्ही?
असंच मज्जा म्हणून.
नाना फक्त राहिला.
दादा कोणके
तुला पण बसायचंय.
जिजा
हा
पडेल, अमर अमर पडेल. काय काय? आ हा.
किती? काय बोलताय?
तू बाबांना भेटाय गेलतीस? बाबा कसे करतात? तर आता आम्ही चाललोय घरी आणि या बघा मॅडम, तोंडात नको घालू बाबू. आणि जाता जाता आमचं सामान घ्यायचं चाललंय, कारण उद्या काहीतरी स्पेशल बनणार आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खाण्याचा. यांनी मला व्हिडिओज बनवून देत नाहीये. <laughs> ओ बिष्णोई, हाय करा, हाय <laughs> हाय. चला चला. विनोद किधर गया विनोद? हा का, त्याला घ्यायचं होतं ब्लॉग मध्ये. बाय.
चलो, बाय बाय.
बाय, उद्या या, उद्या भेटूयात. चकुला बिझी.
जिजा जिजा, इकडे बघ.
जिजा, इकडे इकडे बाय कर. आहे आता जिजाला कॅडबरी आहे.
बघ, त्यांचं दुकान आहे ते इकडे आपल्या बिल्डिंग मध्ये त्यांचं दुकान ते त्यांच्या ना.
हा. हा हा हा, आली कॅडबरी, कॅडबरी.
कसली भारी स्माईल आली शेलेवर, कसली भारी स्माईल आली.
फ्लाइंग किस दे ना. किस दे.
आपण घेतो स्वतः. अच्छी दे मला.
चला, येतो, बाय.
चलो बाय.
Ba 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 ba.